नमस्कार. एवढाच आवाज, एवढाच आवाज, एवढी सारी माणसं आणि मी माझ्या एकट्याचा एवढा मोठा आवाज. परत एकदा नमस्कार. मजा नाही आली. चला थोडस वेगळं करूया. मी बोलतो त्यावेळी पाठी पाठी बोला. जय श्रीराम, जय हनुमान, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज के. कसं वाटलं? डोक्याच्या नसा खुलल्या ना? भारी वाटलं. तर चला मित्रांनो, मी प्रयाग कदम, मी आज माझ्या भाषणाला इथे सुरुवात करतो. वेळ कमी आहे पण मी थोडं लवकर आवरण्याचा प्रयत्न करतो. मित्र हो, काही माणसं मला विचारतात की शिवजयंतीच्या निमित्तानं, शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण जो सोहळा साजरा करतो, आज इथं आपण जो सोहळा साजरा करतोय त्या सोहळा साजरा करताना काही फरक पडतो का? तर मित्रांनो, मी त्यांना आनंदाने सांगतो की फरक पडत असतो, की कोणतीही गोष्ट वाया जात नसते. विष्णू नागर नावाचे एक कवी आहेत, त्यांनी खूप सुंदर लिहिले की मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चहकती है तो फर्क पड़ता है, किसी का किसी के साथ प्रेम हो जाता है तो फर्क पड़ता है, आदमी अकेले लड़ता है तो भी फर्क पड़ता है, आत्महत्याएं होती है, भूख बढ़ती है तो फर्क पड़ता है. ये कहने से भी आप में और दूसरों में फर्क पड़ता है कि क्या फर्क पड़ता है. इसलिए फर्क पड़ने वाले लोगों के साथ लोग खड़े हो जाते हैं और कहने लगते हैं की हाँ फरक पडता है, फरक पडतो आणि फरक पडावा म्हणून हा शिवजयंतीचा जागर आहे, हा शिवजयंतीचा सोहळा आहे. म्हणून आजची आपण ही शिवजयंती नाचून साजरी न करता आपण वाचून साजरी करूया. खरं तर मित्र, आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल अभिमान वाटणं ही सर्वात महत्वाची बाब आहे. कारण इतिहासाबद्दल अभिमान वाटण्यासारखा निदान इतिहास वाचावे लागतो, समजून घ्यावे लागतो आणि अर्थात तो इतिहास अभिमान वाटण्यासारखा असावाही लागतो. म्हणून त्या इतिहासाचे नुसता अभिमान वाटूनही उपयोग नाही, तर त्या इतिहासाचे नुसते गोडे गाण्याचाही अर्थ नाही, इतिहास वाचण्यात अर्थ नाही की इतिहास डोक्यात घेऊन नाचण्यात अर्थ नाही, तर खरा अर्थ आहे इतिहास शिकण्यात, इतिहासाने दिलेली शिकवण अंगीकारण्यात. आणि तो जर इतिहास छत्रपती शिवरायांनी घडवलेला दैदिप्यमान इतिहास असेल तर त्या इतिहासाची पारायण करून तो अंगीकारून स्वाभिमानी होऊन इतिहासाबद्दल अभिमानी होण्यात अर्थ आहे. पाठीवरचा इतिहास पुसला जाईल, कागदावरचा फाडला जाईल, पण इथल्या मराठी मावळ्यांच्या कागदावरती जो छत्रपती शिवरायांचा इतिहास लिहिला गेलेला आहे तो कदापि मिटणार नाही. आणि त्या इतिहासातून क्षणोक्षणी प्रेरणा मिळत राहावी असे छत्रपती शिवरायांचे चरित्र आहे, हे शिवचरित्र आहे. 19 फेब्रुवारी 1630ला जन्म आणि 3 एप्रिल 1680ला मृत्यू. अवघ्या 50 वर्षाचं आयुष्य आहे, पण अवघ्या 350 वर्षानंतरही आणि येणाऱ्या कित्येक पिढ्यांना देखील ते तुमच्या माझ्यासमोर उभे आहेत, ते तुमच्या माझ्यासाठी प्रकाश वाट निर्माण करत आहेत. खरं तर मित्र, शिवाजी महाराजांच्या नावाची नुसती घोषणा ऐकली अंगात उत्साह संचारतो. मागाशी बघितलंच, नमस्कार बोलताना तुमच्या तोंडून एवढा आवाज निघाला जेवढी शिवाजी महाराजांची घोषणा बोलल्यानंतर तुमच्या तोंडून आवाज निघाला.
तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील नाट्यमय अशा घटना पाहिल्या तर त्या आहेतच, पण त्यामध्ये शिस्त, नियोजन, धैर्यभान, सहिष्णुता, आपुलकी, प्रेरणा, विचार या सर्वांनी युक्त असं एक चरित्र आहे. खरं तर मित्र, मला तुम्हाला सांगायला आवडेल की जे जे महापुरुष तुम्हाला मला वंदनीय आहेत, जे जे महापुरुष तुम्हाला मला आदर्शस्थानी वाटतात, जे जे महापुरुष तुम्हाला मला प्रेरणास्थानी वाटतात, त्या सगळ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज आदर्शस्थानी होते. अहो, आग्र्यावरची सुटका ही शिवाजी महाराजांच्या जीवनातील नाट्यमय अशी घटना माझ्या जीवनात कामी पडली असं म्हणतंय कोण तर नेताजी सुभाषचंद्र बोस. नेताजी सुभाष बाबू काय, क्रांतिसिंह नाना पाटील काय, भगतसिंग काय, उमाजी नाईक काय, या सगळ्यांनी सांगून ठेवलंय की आम्हाला स्वातंत्र्य आंदोलनाची प्रेरणा कुठून मिळाली असेल तर ती फक्त आणि फक्त शिवचरित्रातूनच मिळाली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे 1 रुपया द्या आणि शिक्षणाकडे चला अशी ज्ञानाची गंगा तुमच्या माझ्या दारात पोहोचवणारे आणि गोरगरिबांच्या दारात पोहोचवणारे आणि तुमच्या माझ्यासाठी रयत शिक्षण संस्थेसारखा वटवृक्ष निर्माण करणारे तर ते कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीरांना एका प्रसंगात असे म्हणतात की अरे प्रसंग पडला तर जन्मदात्या बाबाचं नाव बदलेल, पण कॉलेजला दिलेलं छत्रपती शिवरायांचं नाव मी कधीच बदलणार नाही. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे आणि हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. मित्र, जेव्हा आपले सैनिक शत्रूच्या विरुद्ध लढा करत असतात तेव्हा त्यांच्या प्रेरणादायी घोषणा काय असतात, कधी विचार केला का? मराठा रेजिमेंट असो की महा रेजिमेंट असो, या दोन्ही तुकड्यांच्या तोंडी छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि हर हर महादेव या दोन घोषणा असतात. आणि जे मराठा रेजिमेंटचे जे गीत गायलं जातं, जेव्हा मराठा रेजिमेंटची स्थापना झाली तेव्हा त्याचं गीत होतं, त्या गीताची सुरुवातच वीर शिवाजी के बालक हम या ओळीने व्हायची. त्यानंतर 163ला तिथे वीर शिवाजीच्या ऐवजी वीर भारत असा करण्यात आला उल्लेख. म्हणजे शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक नाहीये, तर ते संबंध भारताच्या अस्मितेचे प्रतीक आहे. कारण जेव्हा संबंध भारत देश जेव्हा गुलामगिरीच्या नैराश्याच्या छायाखाली लोटला जात होता तेव्हा एक आशेचा किरण महाराष्ट्रात दिसत होता, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर मित्र, माझ्याकडे तो वेळ कमी म्हणून मी काही मधलं गातो. जेव्हा महाराजांना पण कायम वाटायचं की आपलं स्वराज्य म्हणजे जे राज्य आहे ते शिस्तीनं चाललं पाहिजे, शिस्तीनं चालावं ही महाराजांची तीव्र इच्छा असायची. जेव्हा मिर्झा राजांनी महाराजांना आग्र्याला बादशाला भेटायला जाण्याचा आग्रह केला तेव्हा महाराजांना स्वराज्यापासून दूर जायचं होतं. तेव्हा महाराजांनी ठरवलं की विचार केला की आपण जर आपल्या राज्यापासून दूर गेलं तर आपलं राज्य आपल्या मागं कसं चालेल, मोठी चिंता महाराजांना लागून राहिली. तेव्हा महाराजांनी ठरवलं की परीक्षा घ्यायची. एके दिवशी रात्री महाराज किल्ल्याच्या दरवाजावर आले. किल्लेदाराला म्हणाले की दरवाजा उघड. किल्लेदार म्हणाला नाही उघडणार, स्वराज्याचा नियम आहे की दरवाजा पहाटेच उघडेल. तुम्ही कोण?
तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात की अरे मी स्वतः शिवाजी राजा आहे, आता का दरवाजा उघड? मग किल्लेदार म्हणतो की जर तुम्ही शिवाजी राजे असाल तर तुम्हाला स्वराज्याचा नियम माहितीच असेल की सूर्यास्त झाल्यानंतर साक्षात यमराज आला तरी दरवाजा हा पहाटेच उघडेल. मग महाराज म्हणतात ते मला माहित नाही का? अरे पण शत्रू माझ्या मागे लागले, मोठं संकट माझ्या समोर उभं राहिले, मला आतमध्ये घे नाही तर माझा जीव जाईल. तेव्हा सैनिक म्हणतो की महाराज, जर प्रश्न तुमच्या जीवाचा असेल तर ती माझी जबाबदारी, गडाच्या आश्रयाला प्रत्येक नागरिकाचं रक्षण करणे ही माझी जबाबदारी आहे, ती मी पूर्ण करेन, पण दरवाजा आता मात्र उघडला जाणार नाही. महाराज म्हणले अरे ज्यानं नियम बनवले, ज्यानं कायदा बनवला तो राजा तुझ्या समोर आहे आणि तू त्याचा ऐकत नाहीस. तेव्हा सैनिकाला उत्तर दिलं महत्वाचं आहे मित्र हो. सैनिक म्हणतो की महाराज, हा स्वराज्याचा कायदा आहे, तो राजानं बनवला तर तो राजालाही लागू आहे, जनतेला वेगळा आणि राजाला वेगळा, असे दोन कायदे माझ्या स्वराज्यात नाही आहेत, हे सर्वात महत्वाचं आहे. मग महाराज म्हणतात अरे मग राजापेक्षा मोठा अधिकार असणार कोण आहे का, तरी सांग, त्याच्या परवानगीने मला आज जाता येईल. तेव्हा सैनिक म्हणतो की महासाहेब जिजाऊ आहेत ना, त्यांची परवानगी आहे ना, राजगडला जा. महाराज म्हणतात की हुशार आहेस घ्या की तू इथल्या दरवाजाचा किल्ल्याचा दरवाजा उघडत नाहीस आणि राजगडच्या किल्ल्याचा दरवाजा कसा उघडला जाईल रे, आणि तिकडे जाणार इकडे जाणार अशा तर सकाळ व्हायची. मग किल्लेदार म्हणतो सकाळी उघडतोस की दरवाजा मी. सगळं महाराज शेवटी रागावले, संतापले की तू राजाला ऐकायला तुझी गर्दन छाटतो, तुला मृत्यूदंड देतो. तेव्हा सैनिक म्हणतो की महाराज, तुम्हाला जी काय मला शिक्षा द्यायची आहे ती द्या, मी ती भोगायला तयार आहे, पण दरवाजा आता मात्र उघडला जाणार नाही. खुद्द छत्रपतींना रात्र किल्ल्याच्या बाहेर काढायला लागली. सकाळ झाली, जेव्हा दरवाजे उघडले तेव्हा महाराज तो सैनिक महाराजाच्या समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला की महाराज, मला हवी शिक्षा द्या, मी अपराधी आहे, खुद्द छत्रपतींना माझ्यामुळे रात्र किल्ल्याच्या बाहेर काढायला लागली, मी अपराधी आहे, मी ती शिक्षा भोगायला तयार आहे. तेव्हा महाराजांनी त्या सैनिकाला छातीशी कवटाळलं आणि आपल्या हातातलं सोन्याचं कडं दिलं आणि म्हणाले, शाबास रे बहादरा, तुमच्यासारखी स्वराज्याचे नियम कायदे पाळणारी माणसं आमच्या स्वराज्यात असतील तर मला माझ्या स्वराज्याची, मी नसलो तरी माझ्या स्वराज्याची मला काळजी लागून राहणार नाही. ही राजापेक्षा कायदा मोठा, ही आहे भावना स्वराज्य प्रेमाची. अहो साधा साधा सिग्नल तोडला तर तुला माहित नाही का मी कोण आहे, घे नगरसेवक लाईनवर आहे, बोल नगरसेवक लाईनवर आहे. अशी माणसं या स्वराज्यात, राज्यात निर्माण झाली असताना हा शिवविचार तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून इथे सांगावं असं वाटतं की स्वाभिमानी करावे महाराज, शिवाय जीवाची बाजी लावणारी माणसं या स्वराज्याला गमावली.
खरा नेता तो नसतो मित्र हो की ज्याच्यासाठी प्रसंगी लोक जीव घ्यायला लोक तयार होतात. खरा नेता तो असतो मित्र हो की ज्यासाठी जीव द्यायला सुद्धा लोक तयार होतात. आणि स्वराज शिवाजी महाराज चरित्राचं सांगणं आहे की स्वराज्यासाठी जीव देणारी माणसं तयार झाली, निर्माण झाली. म्हणून जेव्हा जेव्हा मला सांगावंसं वाटतं, जेव्हा जेव्हा अफजल खान वधाचा प्रसंग येतो, सगळ्यांना माहिती आहे की महाराजांनी अफजल खानाचा वध केला, वाघ नख्याचा मारा केला, अफजल खानला फाडला, ते सगळ्यांना माहिती आहे. मला हे सांगायचं नाही, त्याच्या अगोदर महाराजांची मनोअवस्था काय होती, महाराजांची मानसिक स्थिती काय होती, कोणत्या मानसिक स्थिती होती महाराज छत्रपती शिवाजी महाराज? 10 नोव्हेंबर 1659ला खानाला भेटीला जायचे होते आणि महिनाही झाला नाही हो, सईबाईंचा मृत्यू झाला. अवघ्या 2 वर्षात शंभू राजांना सोडून सईबाई चालल्या गेल्या. अपरंपार दुःख झालं होतं छत्रपती शिवरायांना. महाराज आपल्या पहिल्या राणी साहेब 2 वर्षाच्या लेकराला पदरा सोडून चालल्या गेल्या. प्रचंड अस्वस्थता होती, पण ही अस्वस्थता आईपासून कशी लपवून राहणार? ही सर्व अस्वस्थता जिजाऊ पाहत होत्या. जिजाऊंना दिसलं की महाराज मोठ्या अस्वस्थ आहे. तेव्हा जिजाऊंनी विचारलं, महाराज शिवबा मोठ्या अस्वस्थ दिसताय, पण शिवबा एक सांगते, स्वराज्याची काळजी करू नका. जर उद्या तुमच्या जीवाचं बरं वाईट काय झालं, तुमच्या जीवाला काय झालं, तर शंभू राजाला गादीवर बसवणार, सगळा राज्यकारभार मी हातात घेईन, अशी ती आई आपल्या लेकरा सांगते. काय काळीज असेल हो जिजाऊंचं. अहो साधे हे स्वराज्याचं तोरण आहे, साधं सुद्धा बांधलं नाहीये, हजारो मावळ्याच्या बलिदानाने स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं आहे. हे तुम्हाला मला नाकारून चालणार नाही. म्हणून जेव्हा जेव्हा शिवाजी काशीदाचा प्रसंग येतो तेव्हा मला सांगावंसं वाटतं की शिवाजी काशीद म्हणतो की मी शिवाजी महाराजांचं रूप घेतो आणि सिद्धी जोहरकडे जातो. म्हणजे शिवाजी काशीदांना माहिती आहे, अहो लढता लढता मृत्यू येणं गोष्ट वेगळी आहे, पण मी फक्त मरायला चाललो आहे म्हणून जाणं ही गोष्ट वेगळी आहे. शिवाजी काशीदांना माहिती आहे की पुढं मृत्यू आहे, दुसरं काहीच नाही. तिथं जिंकून लढता लढता जिंकण्याची शक्यता अजिबात नाही, अजिबात नाही. फक्त तिथे एकच गोष्ट आहे, ती म्हणजे मृत्यू. त्या मृत्यूला आले का जाण्यासाठी शिवाजी काशीद चालले आहे. काय थोर बलिदान असेल हो. त्यानंतर शिवाजी काशीदने किल्ला लढवला आणि पुढे ईश्वरीने सांगितल्याप्रमाणे बाजीप्रभू आपल्या घोडखिंडीमध्ये, पावनखिंडीमध्ये उभे होते. तोफे वाजेन तोफे वाजेन आधी मरेन बाजी असे सांगा मृत्यूला, अशी एक भावना फक्त एक मावळाच व्यक्त करू शकतो. तोफे जोपर्यंत वाजत नाही तोपर्यंत, जोपर्यंत तोफे वाजत नाही तोपर्यंत लढणारा बाजीप्रभू देशपांडे, त्यांच्या या रक्तानं, त्यांच्या या बलिदानानं ही खिंड पावन झाली. अरे 300 मावळे बलिदान झाले या खिंडीसाठी, आपल्या स्वराज्यासाठी. म्हणून महाराज म्हणले, अरे ही तर पावन खिंड आहे, माझ्या मावळ्यांच्या रक्ताने खिंड पावन झाले. म्हणून लढण्याची जबाबदारी कुणीच टाळली नाही, कुणी आपली जबाबदारी टाळली नाही. आपला नेता पडला, सेनापती पडला म्हणून लढणं कुणीच थांबवलं नाही. कोंढाणा जिंकण्यासाठी आला पुढे, तानाजी लढता लढता पडला, तानाजी पडला म्हणून काही मावळे पळायला लागले. तेव्हा तर करून तो सूर्याजी आणि म्हणाला, अरे पळताय कुठे, तुमचा बाप पिता भरून पडला, तुम्ही मागे पळताय, परत फिरा, लढा. मावळे लढले आणि कोंढाणा स्वराज्यात आला. पुरंदरचाही मोठा वेढा, खूप अवघड झालं होतं पुरंदरचा वेढा फोडण्यासाठी. दिलेर पण मुरारबाजी थोपवून होते. दिलेर खानाने मुरारबाजीला पाहिलं की हा तर मोठा लढवया दिसतोय. ते म्हणतात ना, एखाद्याला हरवणं अवघड झालं की त्याला आपल्याच तंबूत घ्यायचा. म्हणून दिलेर खानाने मुरारबाजींना पाहता पाहता म्हणला, अरे तिकडे काय करतोय, इकडे या, माझ्यासोबत लढ, तुझ्या राजा तुला काय दिलंय, माझ्यासोबत लढ, माझ्या तंबूत आहे, माझ्या संकट कर. तेव्हा मुरारबाजी म्हणले, अरे जा तिकडे, मला माझ्या राजाने सगळं काय दिलंय, तू कोण मला तिकडे येणार, चल ले. असे नाही म्हणले मुरारबाजी विधान परिषदेवर येताना, असे नाही म्हणले मुरारबाजी तुम्हाला एक महामंडळ, दोन खोके. मुरारबाजी म्हणले की मला माझ्या राजाने सगळं काय दिले. ही आहे भावना स्वराज्य प्रेमाची. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मला सांगावंसं वाटतं कायम माझ्या भाषणामध्ये, पण पाचव्या वर्षी सांगता नाही आलं, ते म्हणजे प्रतापरावांचा प्रसंग. प्रतापरावाने भैलोल खानाला पकडले, भैलोल खानाने दयावया केली, भैलोल खानाने दयावया केली म्हणून प्रतापरावांनी भैलोला सोडून दिलं. भैलोलला जेव्हा सोडून दिलं तेव्हा प्रतापराव महाराजांना पत्र लिहितात की महाराज आपला विजय झाला, आपला विजय झाला महाराज, भैलोल आपल्या तावडीत आला, त्याला पकडले, त्याला दयावया केली म्हणून आम्ही पुण्यकार्य म्हणून त्याला सोडून दिले, आम्ही सर्व हत्यारे सर्व साहित्य जप्त करून घेतलेलं आहे, आपला विजय झाला. प्रतापरावांना वाटलं आपल्याला बक्षीसही मिळेल, पण जेव्हा हे प्रतापरावांचं पत्र महाराजांनी वाचलं तेव्हा महाराजांना खूप राग आला. महाराज संतापले. महाराज म्हणाले की प्रतापराव चला काय नियुक्ती केलं तुम्ही, भैलोला सोडून द्यायचं, भैलोला सोडून द्यायचा अधिकार कुणी दिला तुम्हाला, कुणी दिला? भैलोली सापाची जाते प्रतापराव, ती उलटल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जोपर्यंत भैलोला मारल्याशिवाय येत नाही तोपर्यंत आम्हाला रायगडावरती तोंड दाखवू नका प्रतापराव, तुम्ही तोंड दाखवू नका. महाराजांचे शब्द प्रतापरावांच्या काळजाला सर्र करून गेले. रायगडावरती तोंड दाखवायचं नाही, महाराजांचं पत्र आहे, रायगडावरती महाराजांच्या राज्याभिषेकाची तयारी चालू आहे आणि तिथे मला उपस्थित राहता येत नाही. मला सर्वजण महाराजांच्या राज्याभिषेकाच्या कार्याला लागले आहेत आणि मी तिथे नाही.
महाराजांचं पत्र वाचून प्रतापराव अस्वस्थ झाले आणि नेमकं तेच झालं. भैलोल पुन्हा उलटला. 40,000चं सैन्य घेऊन स्वराज्यावर धावून येत होता. जेव्हा ही बातमी प्रतापरावांना कळाली, प्रतापरावांच्या मस्तकात आग शिरली. प्रतापरावांनी एवढं ते महाराजांचे शब्द आठवलं की भैलोल ही सापाची जाते, ती उलटल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच झालं, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तेच झालं. आणि महाराजांचे शब्द आठवले की भैलोला मारल्याशिवाय आम्हाला रायगडावरती तोंड दाखवू नका. म्हणून प्रतापरावांनी होते नव्हते तेवढे मावळे घेतले. होते किती? फक्त 7. फक्त 7 जण भैलोलच्या 40,000च्या सैन्यावर तुटून पडलं. 7,000 सैन्य 40,000 सैन्यावर लढतंय, ही काय साधी सुधी गोष्ट नाही मित्र. 7,000 40,000च्या फौजेवर तुटून पडलं. तलवारीचा कडकडाट झाला, प्रचंड मारा उसळली, प्रचंड आग उसळली. पण शेवटी लढणार किती? 40,000ची फौज आणि होते किती? 7, फक्त 7 जण. शेवटी लढले ते 7 मावळे लढले आणि लढता लढता प्रतापराव पडले. ज्यावेळी ही बातमी रायगडावरती महाराजांना कळाली तेव्हा महाराजांना प्रचंड दुःख झालं. महाराज म्हणाले की प्रतापराव, ह्याकरिता बोललो होतो का तुम्हाला आम्ही? ह्याकरिता बोललो होतो का? अहो हे स्वराज्य नवीन आहे, तुमची काहीतरी जबाबदारी आहे सेनापती म्हणून. तुम्ही असं वेड्यासारखे जावं आणि मृत्यूला आलिंगन द्यावं ह्याकरिता अजिबात बोललो नव्हतो प्रतापराव. तुम्ही काय केलं ते? तुम्ही काय केलं? ज्या तुम्ही जर तिकडं विदर्भ साईडला गेला तर मित्र हो, तुम्हाला तिथं प्रतापरावांच्या आणि त्या 6 मावळ्यांच्या स्मृती कशा जिवंत आहेत, कशा जिवंत आहेत एकदा पाहून या मित्र हो. त्यानंतर महाराजांनी ठरवलं की प्रतापरावांच्या घरी जायचं. महाराज प्रतापरावांच्या घरी गेले आणि तिथे पाहिले की प्रतापरावांच्या पत्नी रडतायत. महाराजांनी बोलले की ताई, तू रडतेस कशाला? तुझा भाऊ अजून इथं जिवंत आहे, तुला रडायची काय काळजी? तेव्हा महाराज प्रतापरावांच्या पत्नी म्हणल्या की राजे, मला प्रतापराव स्वराज्याच्या कामी आले म्हणून याचं मला दुःख अजिबात वाटत नाही, अजिबात दुःख वाटत नाही. पण ही माझी पोरगी जानकी, हिच्या लग्नाची मला तयारी चिंता लागून राहिली आहे. जर प्रतापराव असते तर तिच्यासाठी त्यांनी वर शोधला असता. महाराज म्हणले जानकीचं लग्न, जानकीचं लग्न ठरलं, जानकीचं लग्न ठरलं. प्रतापरावांच्या पत्नी म्हणले जानकीचं लग्न ठरलं कोणाशी? महाराज म्हणले माझा मुलगा राजाराम, जानकी राजारामाची बायको होईल. आणि रायगडावरती जानकीचा आणि राजारामाचा लग्न लावून दिलं. कोणताही स्टेटस व्हायला नाही, कोणती समाताही बघली नाही आणि बिना हुंड्याचं त्या काळात महाराजांनी पहिलं बिना हुंड्याचं लग्न त्या काळात महाराजांनी लावून दिलं. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्र, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे.
अहो, तुम्हाला मला सांगायला आवडेल, जो विषय माझ्या वाशात आला तो तुमच्या वाशात यावा आणि तुम्ही तो ऐकावा असं मला सांगावंसं वाटतं की शत्रूला सुद्धा शिवाजी महाराजांच्या विचारांचं केवढं आकर्षण आहे, केवढं आकर्षण आहे. अहो, तो औरंगजेब ज्याचं एक सवत आलं होतं, त्यानं असं सांगितलं की तो त्याच्या पुत्राला काय सांगतोय, त्याच्या मुलाला, तो त्याच्या मुलाला असं सांगतो की हाँ हाँ तोबा तोबा, क्यों फतेह हासिल होते है शिवाजी को? हमारे इधर फौज, बारूद, खजाना, हाथी, घोड़े, शिवाजी के पास कुछ भी नहीं है, फिर भी फतेह हासिल होती है. आपको पता है शहजादे, आप कभी समझ नहीं पाओगे शहजादे कि आपके जैसे औरत, शराब, नाच गाने, मौज मस्ती, शिकार, इश्क मोहब्बत में गिरफ्तार तुम जैसे कभी समझ नहीं पाओगे शिवाजी को. शिवाजी ने मजबूत किले बनाए, लाखों की जागीर मजबूत कर दी, लेकिन उससे भी ज्यादा उसने जीते जागते वाले लोग तैयार किए. मराठी झुकते नहीं, मराठे रुकते नहीं, मराठे थकते नहीं और मराठे बिकते भी नहीं. शिवाजी मगरूर है, चालाक है, दगाबाज है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ और आकाश सूरज की तरह चमकदार है. शहजादे, वो भी दुश्मन की मस्जिद मस्जिद, मौलवी, फकीरों और औरत की इज्जत करना जानता है, तभी तो उसकी इज्जत बुलंद मीनार की सर उठाए आसमान को छू रही है. इसमें कोई शक नहीं कि शहजादे कि हम खुश नसीब है कि हमें दुश्मन मिला तो शिवा जैसा. अगर आपको हुकूमत करनी हो, आपको हुकूमत करनी हो तो आप शिवा का चलन सीखो. अहो, तो औरंगजेब आपल्या पोराला सांगतोय की तू शिवाजी महाराजांचं चलन घे. मग आपल्या लोकांनी, आपल्या राज्यकर्त्यांनी शिवाजी महाराजांच्या चरणानुसार आणि विचारानुसार वागायला नको का? बरोबर ना सर? वागायला नको का? हा प्रश्न वारंवार वारंवार मला पडत आलेला आहे, पण याचं उत्तर तर काय भेटतच नाही. पण मित्र, शेवटी जाता जाता मी एवढं सांगतो की जेव्हा महाराज गेले, जेव्हा 3 एप्रिल 1680ला महाराजांचा मृत्यू झाला, तेव्हा शेवटचा इंग्रज अधिकारी ग्रँट डफ जेव्हा रायगडावरती गेला होता, तेव्हा ते रायगडाची स्थिती पाहताना ग्रँट डफ असं त्याच्या पुस्तकात लिहितो की रायगडावरती एवढं साहित्य होतं, त्या साहित्यानिशी, अल्प साहित्यानिशी, काहीच किंचित साहित्यानिशी रायगड अख्ख्या जगावरती राज्य करू शकत होतं. एवढी सगळी व्यवस्था महाराजांनी करून ठेवली होती. ते त्यांच्या वंशासाठी नाही, तर ते आपल्यासाठी, आमच्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी करून ठेवलं होतं. अहो, एक तरी गड आहे का हो स्वतःच्या वंशजांच्या नाव? कधी ऐकलंय का? संभाजीगड, जिजाऊगड, सगळं कोणासाठी केले? आपल्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी. म्हणून आता जाता जाता मी एवढंच बोलतो की माझे जे शब्द तुम्हाला आवडले असेल तर ते तुमचं समजावून घ्यावं, माझे जे शब्द असेल ते माझ्या शिवरायांचे समजावं.